Smart Ahmednagar News.
मिरज स्टीड शेजारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या आवारात व पुतळ्याच्या आत दारूच्या बाटल्या आढळून आल्या व शेजारी चहाचे ग्लास व इतर कचरा अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या शेजारी टाकतात. हे महापालिकेचे असे दुर्लक्ष करतात. त्यापैकी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती पदाधिकारी व कार्यकर्ते भीमराव बंगलोरे, डॉक्टर प्रशांत लोखंडे, महादेव साठे, नंदू धोंगडे, शंकर कांबळे, नितीन तांदळे, शुभम कांबळे, मुकेश गोसावी, लखन धोंगडे, रोहित आदुके, ओंकार वाघमारे, शिवलिंग कांबळे, भीमराव कांबळे, लखन लोंढे, निकष आवळे, संतोष कांबळे व समाज बांधव यांनी एकत्रित महानगरपालिका प्रशासनाचे निषेध करत इथून पुढे जर असे निंदनीय कृती जर मनपा प्रशासनाकडून झाल्यास जन आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा भीमराव कृष्णा बंगलोरे यांनी दिला. प्रतिनिधी मनोज लोंढे.